नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपलं बेचाळीसावं हिवाळी निवासी शिबिर सुरू आहे आणि या हिवाळी निवी निवासी शिबिरामध्ये भारताच्या अनेक कानाकोपऱ्यातून मुलं आलेली आहेत. तर आपलं जे जो आपला प्रशासकीय विभाग आहे पुणे, तर जे शिक्षणाची पंढरी म्हटलं जातं किंवा शिक्षणाचं माहेरघर ज्याला म्हटलं जातं तर ते पुणे. या पुण्यातून आपल्यासोबत एक रणरागिणी आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
आवाज मला थोडासा मोठा द्या.
<laughs>
आणि तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव काय आणि तुम्ही आता सध्या काय करताय याची थोडीशी मला माहिती द्या.
मी पुण्यातून आली आहे आणि मी आता दहावीत शिकते आणि माझं नाव आहे सिद्धी संतोष कोटरे.
अच्छा, तुम्ही इथपर्यंत कशा आलात?
अं, माझी ताई होती ना, ती आधी इथे शिकत होती.
हां
मग तिला मेसेज भेटला होता त्यांच्या ग्रुपवरती की इथे पंधरा दिवसाचं शिबिर आहे.
हां
मग ती म्हटली की पंधरा दिवसाचं शिबिर आहे, तर मग आजकाल या समाजामध्ये नाही का मुलींनी सशक्त होणं खूप गरजेचं आहे. मग तू जा शिक आणि जेव्हा तुला पुढे कामाला येईल तेव्हा मग तू त्याचा वापर करू शकते किंवा मग तू शिकलीस की मग तू तुझ्या आसपासच्या चार पाच लोकांना अजून जास्त चांगलं शिकवता येईल.
बरोबर. हां, करू शकतो. आसपासच्या अजून शिकवता येईल.
हां.
आपलं हे जे गुरुकुल आहे तर या गुरुकुलामध्ये जे प्रशिक्षण दिलं जातं गुरु शिष्य परंपरेप्रमाणे, आणि बाहेर आपण जे शिक्षण घेतो जे लॉर्ड मेकॉलेची शिक्षण पद्धती आहे, शाळेमध्ये जो काही आपला अभ्यासक्रम असतो, या दोन्हीमध्ये काय फरक वाटतोय?
हम्म, हम्म. या दोघांमध्ये खरं बघ बघायला गेलं तर खूप फरक वाटतो मला, कारण की इथं जे प्र अ, म्हणजे मी तर आता इंग्लिश स्कूलमध्ये इंग्लिश स्कूलमध्ये आहे, तर अ, तिथे नाही का सगळं असं इंग्लिशमध्ये शिकवलं जातं.
हां हां
जसं जसं तुम्ही दुसऱ्या देशांमध्ये बघता तिथे त्यांच्या मातृभाषेमध्ये शिकवलं जातं, तसं भारतामध्ये इंग्लिशच्या स्कूलमध्ये इंग्लिशमध्ये शिकवलं जातं, जे की प्रत्येक जा प्रत्येक अ, व्य- मुलाला मुलीला नाही समजत.
हां बरोबर. हम्म, बरोबर.
आपल्या मातृभाषेमध्ये समजवलं पाहिजे.
हम्म,
तसं इथे आपल्या मातृभाषेमध्ये समजवतात आपल्याला. आलेले प्रश्न म्हणजे जे काही प्रश्न असतील ते साधे असो अवघड असो, त्यांचं चांगलंपणे उत्तर दिलं जातं.
हम्म. निरसन होत आहे,
हां, ते म्हणतात तुम्ही हजार वेळा विचारा आम्ही सांगू.
सांगू
शाळेमध्ये पण असंच बोलतात की तुम्ही आम्हाला हजार वेळा विचारा, शंभर वेळा विचारा, पण कसं आहे ना, ते दोन तीनदा विचारलं की ते चिडचिड करायला लागतात लगेच.
चिडतात. अच्छा
इथे आपण इथे खूप सारे गुरु आहेत ना, आपण त्यांना किती वेळा विचारलं, एकच प्रश्न किती वेळा विचारला तरी तो एकदम जसा आहे तसा सुंदरपणे आपल्याला स्पष्टीकरण देतात त्याचं.
अच्छा, म्हणजे गुरुकुल शिक्षण पद्धतीची कन्सेप्टच ही आहे की एखाद्या विद्यार्थ्याला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याला शिकवणं, आणि पूर्वी गुरु ठरवायचे की त्याला कोणत्या वर्गात कधी ढकलायचं आहे.
हम्म.
तर ही गुरुकुल शिक्षण पद्धती अशीच आहे आणि लॉर्ड मेकॉलेच्या पद्धतीमुळे थोडंसं आपण थोडंसं अजून भारत मागे गेला असं म्हणायला काही हरकत नाही. तर दुसरं असं आहे की आतापर्यंत तुम्ही साधारणतः बारा दिवस झाले आपल्या तुम्हाला इथं येऊन, तर या बारा दिवसामध्ये काय काय शिकलाय?
हां. मी अ, सगळ्यात पहिलं तर आमच्या हातात दंड दिला होता आणि मग दंड, मग भाला, परत दानपट्टा, म्हणजे दानपट्टा नाही ॲक्च्युली पट्टा फक्त.
हा, पट्टा, हा
आणि मग आता हा लट्टूदार बाणा माझा शिक प्रॅक्टिस चालू आहे याची.
हा, कालच.
तलवार पण शिकवली कालच. हो.
अच्छा. दुसरं म्हणजे आपण वॉर्मअप करतो सकाळी, आपण तर भारतीय पद्धतीने व्यायाम घेतो, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म, सकाळी. तसं सांगायचं झालं तर आता कसं आहे ना, जेव्हा आपल्यावरती इंग्रजांचं राज्य चालू होतं तेव्हा त्यांनी आपलेच जे व्यायाम होते ना ते तिकडे नेले आणि त्यांनी त्यांचे स्टायलिश नावं वगैरे देऊन मग ते परत भारतात आणले.
हा, दिले.
मग आता जे भारतामध्ये राहतात ना ते त्यां हे जे व्यायाम आहेत ना ते त्यांच्या नावाने करतात आणि इथल्या बऱ्याचशा लोकांना माहिती नाही की हे आपलेच व्यायाम आहेत आणि ह्यांचे फक्त नावं बदललेले आहेत.
आणि त्याचा रामायण महाभारतामध्ये उल्लेख सुद्धा आहे.
उल्लेख सुद्धा आहे.
हा. दुसरं असं की आपले जे काही आचार्य आहेत, जे शिक्षक आहेत, तुमचे गणशिक्षक असतील, आचार्य असतील किंवा इतर व्यवस्थेमध्ये जे काही मुलं आहेत किंवा जे काही कार्यकर्ते आहेत, जे साधक आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. तसं तर इथे सगळे खूप चांगले वागतात. आता कसं आहे ना, मी पहिल्यांदा घरापासून पंधरा दिवसासाठी एकतर बाहेर आले आणि एकतर पुण्यावरून मी कोल्हापूरला आले. सो मला तर असं वाटलं होतं की आता माझं काही खरं नाही, दोन तीन दिवसामध्ये माझं पूर्ण रडणं गाणं चालू होईल, पण नाही झालं तसं. पहिल्या दोन दिवसानंतर असे हातपाय असे दुखत होते ना, पण इथले जे ताई होत्या ना, म्हणजे आमच्या गणशिक्षक, त्यांनी तेल लावून मसाज करून दिले आम्हाला.
हा,
प्रत्येकाला ज्याचे ज्याचे हातपाय दुखत होते त्यांना मसाज करून दिली. आणि आज सकाळी माझं पोट पण दुखत होतं तेव्हा मला त्यांनी इथे आयुर्वेदिक बनवलेलं औषध पण दिले, कारण की इथं आपल्या इथे चिकित्सालय आहे, इथल्या शिक्षकांनी आयुर्वेदचा चांगला अभ्यासही केलेला आहे.
औषध दिला, चिकित्सालय आहे.
मग इथे काही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, ते स्वतः बनवतात आणि देतात.
दुसरं म्हणजे असं की इथून ज्यावेळी तुम्ही बाहेर जाणार, तुमच्या जी काही समवयस्क मुलं आहेत किंवा मुले आहेत, आता सध्या भारताला किंवा संपूर्ण जगाला भेडसावणारा एक प्रश्न आहे की तो म्हणजे स्त्री संरक्षण किंवा सेल्फ डिफेन्स. स्त्री संरक्षण असं म्हणण्यापेक्षा सेल्फ डिफेन्स, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. सेल्फ डिफेन्स सांगायचं म्हटलं तर इथे गुरुकुलमध्ये आम्हाला नाही का शस्त्रासोबत पण सेल्फ डिफेन्स सांगितलं आणि आपल्याजवळ शस्त्र नसेल तेव्हा कसं सेल्फ डिफेन्स करायचं तेही सांगितलं. मग विदाऊट शस्त्राचा सेल्फ डिफेन्स मी माझ्या मैत्रिणींना शिकवू शकते, कारण की तो असा एकदम असं नॉर्मली चालता चालता जसं कोणी हात वगैरे पकडल्यावरती काय करायचं ते सगळं इथे शिकवलं जातं.
हा, पकडला.
मग मी ते माझ्या चार चौघांमध्ये अजून चांगलं सांगू शकते. आणि इथं जे मला ज्ञान भेटलंय, आपल्या आपल्या संस्कृतीचं ज्ञान, आपल्या इतिहासाचं ज्ञान भेटलंय, ते मी बाहेर जाऊन म्हणजे शिबिर संपल्यानंतर ना स्कूलमध्ये गेल्यावरती माझ्या फ्रेंड्सलाही सांगू शकते, कारण की कसं आहे ना, आपल्या भारतातल्या आत्ताच्या पिढीला नाही का आपला इतिहास चांगल्यापणे माहितीच नाही आहे.
नाहीये, बरोबर.
ते ते फक्त नाही का आता त्यांचं म्हणणं कसं आहे की हे सगळं भारत वगैरे आता पुराणं झाले, ते नाही का दुसऱ्या देशांच्या, हां, दुसऱ्या देशांचं हे बघतात ना की ते असं राहतात, ते तसं राहतात, मग आम्ही पण तसेच राहणार.
लोकांना पॉलिश्ड जगण्याची सवय लागली.
अरे आपली संस्कृती काय काय काही त्यांना फरक पडत नाही. मी त्यांना जाऊन समजवणार की आपली संस्कृती अशी आहे, प्रत्येक मुलीने कपाळावरती टिक्का लावलाच पाहिजे.
हा, पाहिजे.
आणि ते का लावलं पाहिजे याच्या मागं खूप मोठं शास्त्र आहे, जे आम्हाला सांगितलंय गुरुजींनी, ते मी त्यांना आरामशीर समजू समजू शकते.
खूप शास्त्र आहे. अं, दुसरं म्हणजे अं, जो काही आपला अं, गुरुकुलचा जो परिवार आहे किंवा गुरुकुलची इतर व्यवस्था आहे, तर त्याच्यामध्ये अजून काय बदल व्हावा असं वाटतं
बदल आता मी काय सांगू याच्यामध्ये, मला तर नाही वाटत काय बदल व्हावासारखा, कारण की इथे सगळं नीट आहे, सगळी स्वच्छता आहे, टाइम टू टाइम सगळं क्लिअर स्वच्छता ठेवतात.
तुम्हाला काय?
परत इथे जे आपले प्रिय आपले घोडे आहेत त्यांचे सुंदर सुंदर नावं आहेत, कृष्णा, कार्तिकी, असे अश्विन वगैरे, त्यांची पण स्वच्छता टाइम टू टाइम असते. आणि मला तर नाही वाटत की इथे काही असं बदलण्याची गरज आहे, कारण की सगळं शास्त्रानुसार चांगलं आहे इथे.
हं,
आपल्या मैदानात आपल्याला सराव करायला मोठं मैदान आहे. परत आपल्या गुरुकुलच्या सुरुवातीलाच अर्जुनांची मूर्ती वगैरे आहे. परत आपल्याला सरावसाठी तीन ते चार मैदानं आहेत असे मोठे मोठे.
मैदान आहे,
परत भोजनालयासाठी एवढं मोठं भोजनगृह आहे.
भोजनघर आहे.
मग अजून काय पाहिजे? सगळं आहे, राहण्यासाठी चांगली सोय आहे वगैरे. मला तर असं काय नाही वाटत.
अं, दुसरं म्हणजे असं की इथून तुम्ही ज्यावेळी बाहेर जाणार, देशासाठी काय करणार?
देशासाठी तसं तर समाजसेवा, आणि माझं वय तर कमीच आहे आता, पण माझं अठरा वर्ष कंप्लीट झाल्याच्या नंतर ना माझा विचार चाललाय की आपले जे गुरुजी आहेत त्यांची परमिशन घेऊन एक असं असंच संस्था उघडायची, हा वर्ग चालू करायचा, ज्याच्यामध्ये मी जे गरीब मुली असतात ना त्यांना मी असं शिकवू शकते जे मी इथे शिकली आहे ते.
हं. एक वर्ग चालू करायचा. हं. हा,
पण आधी मला स्वतः पूर्ण हे सगळं शिकून घ्यायचंय, मग त्यांना शिकवायचं.
शिकून घ्यायचं.
कारण की कसं आहे ना, आत्ता या या काळात तर असं चाललंय, जे गरीब मुलं मुली असतात, स्पेशली मुली, त्यांना नाही का किडनॅप वगैरे केलं जातं, त्यांच्या डोळ्यामध्ये शीश वगैरे टाकून त्यांना भीक मागायला लावली जाते.
हा, टाकलं.
हे चुकीचं आहे. किंवा त्यांना दुसऱ्या देशामध्ये ते ट्रान्सफर केलं, विकलं जातं.
हा, विकलं जातं. स- हा, सरळ आहे शब्द तो.
हां, मग त्याच्यासाठी गरीब मुलींवरती हा अत्याचार होतोय. तर मी गरीब मुलींना फ्रीमध्ये शिकवणार हे सगळं जे मी आता इथे शिकते.
हा, जेणेकरून त्यांचंही स्वसंरक्षण होईल आणि त्या मुलींनाही एक अ, स्वतःचा अ, ताकद येईल की नाही मी लढू शकते.
हां हां.
अच्छा, खूप छान बोलात तुम्ही. तुमच्या अ, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही गुरुकुलमध्ये पुन्हा या. हे गुरुकुल तुमचं सगळ्यांचं आहे आणि गुरुकुल तुम्ही यावं, पुन्हा इथं शिकावं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार तुम्ही करावा बाहेर आणि ते अ, सर्वांना ते ज्ञान द्यावं, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.